हाय फ्रेंड्स, म्हटलं चला आज खारं वांगं बनवू, म्हणून मी वांगे वॉश करून घेतले होते. मस्तपैकी त्याला चीर पाडले. मग त्याच्यासाठी मी सारण घेतलं होतं. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाणे, हळद, तिखट आणि कांदा लसूण मसाला घेतला होता आणि थोडंसं त्यात तेल आणि मीठ टाकलं आणि त्याला चांगलं एकजीव करून घेतलं आणि मग वांग्यामध्ये भरलं. तुम्ही पण असं वांगं करून बघा, खूप टेस्टी वांगं होतं. सारे वांगे भरून घेतले. कढईमध्ये थोडासा जिरा टाकला आणि थोडीशी हळद टाकली. आता हे भरलेले वांगे आपण कढईमध्ये टाकू. आता त्याला हळूहळू हल हलवून घेऊ आपण. थोड्या वाफेवर वांगं शिजवून घेऊ. तुम्ही पण असे वांगे करून बघा. थोड्या वेळ ठेवल्यानंतर उरलेलं जे सारण होतं ना ते पण दिलं थोडंसं पाणी टाकून. आता याला मस्त कमी आचेवर होऊ देऊया. आधीमध्ये बघत राहायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. बघा फ्रेंड्स, झालं आमचं वांगे रेडी. झालं की नाही यमी यमी मस्त. तुम्ही पण असं करून बघा. जास्त पाणी पाणी ॲड नाही करायचं. झटपट आपलं वांगं तयार. स्वस्त खा आणि मस्त रहा. आता गॅस बंद करून टाकू आपण. वांगं शिजलं. आता याला जेवायला घेते. तुम्ही पण जेवा. व्हिडिओ व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता आम्ही जेवतो आणि आराम करतो. बाय.